PWDमध्ये कशा प्रकारे बोगस बिलं निघतात याचे विक्रमगड तलवाडा कासा हा रस्ता उत्तम उदाहरण आहे. या रस्त्याचे हायब्रिड ॲन्युटी अंतर्गत काम मंजूर करण्यात आले होते. त्याचे टेंडर 173.70 कोटींचे निघाले. एका लुटारू ठेकेदाराने हे काम 26.37% जादा दराने घेतले, म्हणजेच 45.80 कोटी जास्त. तरीही त्याची हाव वाढली. भ्रष्ट अधिकाऱ्यांना हाताशी धरून पुन्हा 303.34 कोटींचा प्रस्ताव शासनास सादर करण्यात आला. 21/2/2023 रोजी या रस्त्याला सुधारित मान्यता मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी दिली. या रस्त्यावर थातूर मातूर काम करून सुमारे 250 कोटींची बोगस बिलं काढली गेली. म्हणजे पाली, विक्रमगड, तलवाडा, कासा ते धामणी धरणापर्यंत एकही काम इस्टिमेट प्रमाणे न करता ते सगळं बिल हे बोगस काढल्याने आता पहिल्याच पावसात या रस्त्याची झालेली ही अवस्था, म्हणजे या रस्त्यावरनं चालणंही मुश्किल आहे. हे सुमारे 303 कोटी खर्च करूनही या रस्त्याची अवस्था आहे तशीच आहे. आम्ही या संदर्भात याच चॅनलवर म्हणजे MASHAL NEWS NETWORK या चॅनलवर सविस्तर माहिती देणारी एक मालिका प्रकाशित केली. 250 कोटीचा भ्रष्टाचार केला म्हणून शासनास पत्र दिलं, त्यानंतर चौकशी सुरू झाली, मात्र अद्यापही ही चौकशी सुरूच आहे. या 250 कोटींच्या भ्रष्टाचारामध्ये PWD मधील मोठे अधिकारी अडकलेले आहेत आणि म्हणूनच ठेकेदारावर कारवाई केली जात नाही आणि या संदर्भात जनतेमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात आले. नव्याने निवडून आलेले खासदार डॉक्टर हेमंत सवरा हे या रस्त्याकडे लक्ष देतील का आणि हा झालेला भ्रष्टाचार हा उघडकीस आणून ठेकेदारावर कारवाई करतील का, असा प्रश्न जनता विचारत आहे.